नमस्ते भाऊ. नगरी नगरीमध्ये आतापर्यंत आपण बऱ्याच लक्षवेधी लढतींबद्दल बोललो. या भागात आपण एका हाय प्रोफाईल लढतीबद्दल बोलणार आहोत. मुंबईतल्या वरळी विधानसभा मतदारसंघामध्ये ही हाय प्रोफाईल लढत होत आहे. उध्दव_ठाकरे यांचे चिरंजीव आदित्य_ठाकरे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुरली देवरा यांचे चिरंजीव milind_deora आणि manase चे sandip_deshoande अशी ही तिरंगी लढत होत आहे. खऱ्या अर्थाने ही हाय प्रोफाईल अशी लढत आहे, कारण उध्दव_ठाकरे यांचे चिरंजीव आदित्य_ठाकरे हे दोन हजार एकोणीस मध्ये या मतदारसंघातून निवडून आले होते आणि यंदा त्यांच्या समोर आव्हान आहे milind_deora यांचं आणि सोबत आहेत manase चे sandip_deshoande. खरं तर milind_deora हे तसे काँग्रेसचे काँग्रेसचे ते राज्यसभेचे खासदार होते. मात्र जेव्हा शिवसेनेत फूट पडली आणि एकनाथशिंदे यांनी बंडाचा झेंडा उगारला तेव्हा milind_deora यांनी काँग्रेसला रामराम ठोकत शिंदे सेनेमध्ये ते सामील झाले. दोन हजार एकोणीस मध्ये आदित्य_ठाकरे पहिल्यांदा आमदार झाले आणि त्यांना लगेचच कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलं. तसा मंत्रिपदाचा अनुभव milind_deora यांना देखील आहे, त्यामुळे त्या बाबतीत तेही मागं नाहीयेत. दुसरी गोष्ट राजकीय पार्श्वभूमीचा, तर मुरली देवरा हे काँग्रेसचे अतिशय उत्तम असे नावाजलेले असे ज्येष्ठ नेते होते आणि त्याचाही फायदा milind_deora यांना नक्की होणार आहे. दोन हजार एकोणीसची निवडणूक आदित्य_ठाकरे हे जवळपास ऐंशी हजाराहून जास्त मतांनी विजयी झाले. मात्र त्यावेळी शिवसेना अखंड होती. आदित्य_ठाकरे यांच्या बाजूने संपूर्ण शिवसेना होती एकनाथ शिंदेसह आणि त्याच्यानंतर भाजपा जोडीला होती. आता मात्र भाजपा आणि एकनाथशिंदे हे दोन्ही पक्ष हे त्यांच्या विरुद्ध उभा आहेत आदित्य_ठाकरे यांच्या. तीन पैकी दोन गट म्हणजे उद्धव सेना, एकनाथशिंदे आणि भाजप असे तीन गट जेव्हा एकत्र होते तेव्हा आदित्य_ठाकरे दोन हजार एकोणीस मध्ये जिंकले होते आणि आता हे तिन्ही गट त्यातला फक्त उध्दव_ठाकरे सेना ही वेगळी आहे आणि एकनाथशिंदे गट आणि भाजप हे दोघं एकत्र झालेत आणि ते milind_deora यांच्या पाठीमागे आहेत. तिसरे उमेदवार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे sandip_deshoande आहेत. जर मतांची विभागणी झाली तर ही विभागणी कोणाच्या पथ्यावर पडते हा एक मोठा विषय आहे, कारण शिवसेनेला मानणारी मतं जर एकनाथशिंदे गटालाही नाही पडली, उध्दव_ठाकरे सेनेलाही नाही पडली तर मात्र ती मतं sandip_deshoande यांना पडू शकतात. आणि जर या दोन्ही दिग्गजांना हरवत, देवरा आणि ठाकरे यांना हरवत sandip_deshoande जर या मतदारसंघातून विजयी झाले निसटत्या फरकाने का होईना, तर महाराष्ट्रातला तो सगळ्यात धक्कादायक असा निकाल असेल. मात्र ते होणं इतकं सोपं नक्कीच नाही. milind_deora एकीकडे म्हणत आहेत की मी या मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने विजयी होणार, तर दुसरीकडे आदित्य_ठाकरे यांचे समर्थक म्हणत आहेत की milind_deora यांचं डिपॉझिटही या निवडणुकीत आम्ही जप्त करणार.
एकंदर परिस्थिती अशी आहे की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये अरविंद सावंत हे शिवसेना उद्धव ठाकरे सेने गटाकडून उभे होते आणि त्यांना केवळ साडेसहा हजार मतांनी विजय मिळालेला आहे. याचा सरळ अर्थ असा आहे की उद्धव ठाकरे यांची या मतदारसंघावरची पकड ढिली होत चाललेली आहे. एकंदर परिस्थिती अशी आहे की या मतदारसंघामध्ये तीन सेना एकमेकांच्या विरुद्ध लढत आहेत. उद्धव ठाकरे सेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि एकनाथ शिंदे यांची सेना. तेव्हा या हाय प्रोफाईल लढतीमध्ये विजय कुणाचा होणार हे तेवीस तारखेला तमाम महाराष्ट्र बघणार आहे. तेव्हा तेवीस नोव्हेंबरची तारीख चुकवू नका, त्याआधी वीस नोव्हेंबरला मतदान करायला चुकू नका. चला परत भेटा Nagari Nagari.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल नगरी नगरी युट्यूब चॅनल. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे.